मित्रांनो आता बघा बच्चे पण आले होते. किती बच्चे टोटल आहे?
चोवीस.
चोवीस बच्चे. बरं, टोटल बच्चे चोवीस आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता याच्यात बाकी दुधाचे, बाकी चारा खाणार बच्चे, सात आठ बच्चे चारा खाणार आहेत, बाकी दुधाचे आहेत.
काहीच वाहणार नाही त्यांना. फक्त त्यांना काय करायचं, तू गहू मक्का थोडी भरलून टाक, थोडं त्यांना काहीच वांधा नाही.
हे बघा असे काही दुधाचे बच्चे पण आहेत. जर तुम्हाला बच्चे घ्यायचे असतील तर आता कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला दुधाचे बच्चे, जर तुमच्याकडे दुधाची सोय असेल तर तुम्ही बच्चे घ्या. बाकी चारा खाणारे पण बच्चे तसे पण तुम्ही घेऊ शकतात. हे बघा बच्चांची क्वालिटी.
एकच बच्चा हलका आहे आकाश.
हो ये
कोणचं नाही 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 ते बी नाही. हे पुढं भोपडे नाही, हे एवढा एवढं येतो तो काही येत नाही नाही आम्ही जल्दी <laughs> एवढा हलका ते बस.
हा एवढं झालं की का? बस बस.
जे रे मोकळे मिगन बदलावून पर्यंत काय पण त्या लोक ऐकत नाही नाही
हां नाही ना? बरं
घेत असेल ते बच्चे घे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तुझ्या कामसे दूध पाजायची गरज नाही.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता बच्चे वगैरे.
हा बोल ना.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आलेली आहे. मित्रांनो गाडी ही रात्रीच आलेली आहे, तर त्याच्यामुळे आपण रात्री येणं शक्य झालं नाही, तर सकाळी आलेलो आहेत. तर इथं शेतामध्ये दावण बांधलेली आहे आणि काही कस्टमर देखील शेळ्या घेण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो हे कुठून आले आपण त्यांना ते देखील विचारणार आहेत. त्या अगोदर तुम्हाला ही दावण बांधून दाखवलेली आहे आणि त्यांनी देखील काही पाठी वगैरे घेतलेल्या आहेत. तर तो सौदा कसा काय झाला ते देखील तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो संपूर्ण दावण गाबणीची बांधलेली आहे, तुम्हाला संपूर्ण दावण दाखवतो. नमस्कार, किती शेळ्या आणले?
नमस्कार नमस्कार दादा. काय पंच्याहत्तर
पंच्याहत्तर आणले. त्याच्यात गाबणी
गाबणी एकावर बांधले हा दुधाचे आहे, बच्चाचे आहे, काही लागवण आहे.
एवढ्या बांधलेले, बाकी दुधाच्या एका लागवडीच्यात, काही लागवडीच्या पण आहेत. बरं, तर मित्रांनो दावण बघा, दावणीवरती तुम्हाला माप वगैरे पण बघायला भेटेल. आता शेळ्या गाडीत आलेल्या थोड्या चरल्या, अजून पण शेळ्या मित्रांनो बुक्या आहेत, काही शेळ्या कच्च्या आहेत तर काही आहेत तोलीवरच्या.
वीस शेळ्या गाब नाही, वीस वीस गाब नाही.
वीस गाबणे. बरं, तर दादा तुम्ही आज याच्या अगोदर पण काठेवाडी शेळी घेऊन गेले का?
हो
एक याच्या अगोदर घेऊन एक घेऊन गेले ते, मग ती एक झाली सूट?
तीन पिल्लं दिले भाऊ, तीन पिल्लं.
बस तीन तीन बच्चे दिले तिने.
हा
अरे दुधाला पण व्यवस्थित आहे का आता?
चार लिटर.
काय बात करतोय? अरे वा मित्रांनो, बघा आता हे लाईव्ह आहे. तुमचं गाव सांगा कुठलं सगळ्यात अगोदर.
अं, अमरावती जिल्हा आहे, धामणगाव त- तहसील, चिंचोली म्हणून गाव आहे.
हां हां, चिंचोली म्हणून गाव आहे, तहसील धामणगाव आहे.
हा,
बरं, आणि जिल्हा अमरावती.
अ, जिल्हा अमरावती.
बरं, तर आणि आता तुम्ही काय घेतलं?
आता पाटी घेतले आहेत.
पाठी घेतल्या. किती पाठी घेतल्या?
दहा चौदा पाठी घेतल्या त्यांनी.
चौदा पाठी. बरं, कशा घेतल्या त्या?
कलम सांगून द्या, काय भाव घेतलं सांगून द्या, जे असेल ते खरेदी.
जे जो भाव ज्या ते सांगा.
सहा हजार.
सहा हजार.
सहा हजाराने पाठी घेतल्या. अरे वा मित्रांनो, सहा हजाराने पाठी घेतलेला. आपण पाठी पण बघणार आहेत कशा क्वालिटीच्या पाठी त्यांनी.
हा, बांधणार आहेत आपण, बांधणार आहेत.
हां बांधू चला ठीक आहे, नक्की दाखवू मित्रांनो तुम्हाला. त्या अगोदर तुम्हाला आता मी या गाबणी शेळ्या दाखवतो. या साहेब इकडून या, ढगे साहेब इकडून या. बघा शेळींची क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, नवठा माल आहे, तुम्ही बघू शकता. शिंगडी वगैरे एकदम जवानीचा माल आहे. तुम्हाला अंगावर जो कपडा आहे याच्यावर तुम्हाला समजेल की चमक त्याच्यावरनं खाली सड वगैरे बघा. बघू द्यायची का उचकावा थोडी. पहिला जबाबदारी मित्रांनो, हे बघा पहिल्याचीच बघू शकता तुम्ही.
पहिल्याला असं गाभण आहे, पहिल्याशी हे. हो, पहिल्याला जे
हां पहिल्या वेताची तुम्ही बघू शकता. माप बघा पहिल्या वेतामध्ये केवढं मोठं माप आहे पहिल्या वेतामध्ये.
बघा.
हे बघा ही पै ही पण दुसऱ्यामध्ये असेल ना, बरोबर.
हा दुसऱ्या
त्याच्यानंतर ही बघा मित्रांनो, ही पण दुसऱ्यामध्ये आहे, दुसऱ्या तिसऱ्यामध्ये राहिली पण.
पहा
हां दुसऱ्यामध्ये ही पण बघा.
नरम चटक आहे पहा.
हो ही बघा, ही पण बघा दुसऱ्यामध्ये, ही कच्ची.
आली झोकावर, थोडी कच्ची कच्ची आणि कच्ची
ठीक आहे, ही पण कच्ची. मित्रांनो तुम्ही या गावावर म्हणून घेऊ शकता किंवा लागवडी म्हणून देखील तुम्ही घेऊ शकता, त्याबद्दल काही हरकत नाही. लागवडी म्हणून जरी घेतलं तरी चालतात. हां तर इकडच्या या तोलावर बघा, केस मोकळे का थोडं.
या झोकावर, या झोकावर ये पहा
हां
पहा
हे बघा मित्रांनो, चालेल इकडे दाखवा.
हा पहा
याचे केस मोकळे करा, गाला गाला चांगला झाला.
हा
हे बघा मित्रांनो, बरोबर सोडा वरती मित्रांनो ताकद बघा शेळीची. तर ही बघा, ही पण पाट आहे मित्रांनो, पहिल्या हातामध्ये पाट आहे बघा, लागली बघा कशी पहिल्या हातामध्ये.
बघा बघा
हम्म त्याच्यानंतर इकडे बघा या कच्च्या थोड्या पाठी इकडच्या.
हे काय बा, होंडी बकरी पहा
हम्म ही बघा मित्रांनो, ही होंडी, होंडीचं माप पण चांगलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इकडे बघा ह्या.
पहा
हम्म
हं पहा गाबणी
बरोबर, हो
पहिलं दुसरं पहिलं दुसरं
हे पहा
बरोबर.
माल पाहून मोल आहे.
हे बघा क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, जवानीचा माल तुम्ही बघू
हो,
पहा चेहरा पट्टीला तिची.
शकता. हो चेहरापट्टी दाखवतो मला, एक शेळ्या पण तुम्ही सोडून दाखवजा मित्रांनो.
हा
चेहरापट्टी बघा तुम्ही आता, शेळींची शिंगडी बघा, हे बघा चमक बघा शेळीमध्ये चमक. हे बघा चेहरापट्टी, कवडा माल बघू शकता तुम्ही.
एकदम कवळा माल आहे. हा, तेरी काठ आहे, तेरी काठ.
हे बघा एक नंबर क्वालिटी.
बोलक्याचे बोंडही गावते ना, बोलक्याचं काहीच गावात नाही.
हा,
<laughs>
<laughs> अशी पोझिशन युट्यूबची झाली आता.
बोलावं लागेल तुम्हाला, बोलल्यावरच माल जाईल.
अरे नाही, पहिलं जाप दुसरं जाप पहिलं जाप असे बकरे आहे सगळ्या.
<laughs> बरोबर. तर मित्रांनो बघा
काल कशी आहे? टाईट पाईट
क्वालिटी बघा, हे बघा
चम्मक आहे बकरीला चम्मक.
चमक आहे बकरीला.
एकदम छोटी शिंगडी, चेहरापट्टी बघा मित्रांनो.
एवढा आहे
शेळ्या खरेदी करताना बघा, आता हा जोडा बघा, हा जोडा तुम्हाला सांगतो मी, एक सारखा जोडा आहे.
दोन चार.
कधी पण माप बघायचं, जर समजा आज समजा खाट्या जरी असल्या किंवा कच्च्या जरी असल्या किंवा मग तो गाभण जरी असल्या, फक्त बघताना मित्रांनो माप बघा. हे माप जरी तुम्ही म्हणशाल की ठीक आहे आता कच्चा आहे किंवा खाली, पण तरी मित्रांनो तुमच्याकडे हे माप पाच महिन्यामध्ये एक नंबर क्वालिटी करणार आहे. लागल्यानंतर भरल्यानंतर तू सध्याच्या पोझिशनला तुम्ही पॉवर बघा शेळीमागे केवढा मोठा पॉवर आहे, तुम्ही बघू शकता. ताकद, माप, लांबापणा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. आता ही पहिल्या वेतामध्ये एवढी मोठी पार्टी बघू शकता तुम्ही.
या सोडा. तर तुम्हाला सोडून दाखवतो. हे बघा पाठ, केवढी मोठी पाठ लांबी पहिल्या हातामध्ये. मित्रांनो, काही काही पाटींची वाढ झालेली असते, काही काही पाटींची थोडी वाढ तुम्हाला अशी बघायला भेटेल, कारण की तिकडचे लोक बऱ्याचदा जास्त दूध काढून घेतात, कधी कधी पाजत नाही. पण त्या पाटीला तुम्हाला बघायला भेटेल तिला दूध वगैरे चांगलं पाजलेलं आहे, त्याच्या आईला चांगलं दूध असेल, त्याच्यानुसार मित्रांनो दूध पण चांगलं पिलेलं असेल, त्यामुळे एवढं माप वाढत असतं. आता हे बघा इकडे, आता हे पण बघा,
गाब नाही त्या पुऱ्या बांधेल.
बच्चींना दूध पाजण्यावर मित्रांनो क्वालिटी वाढत असते. जेवढं दूध बच्चांना पाजलं तेवढं मोठं माप होत असतं ते. आता हे माप बघा तुम्ही, हा जोडा बघा, एक नंबर जोडा आहे आपण, फक्त कच्चा आहे किंवा खा खाट्या माटा तरी चालतं, काय हरकत नाही, पण लागलेला आहे.
शेळ्या काय आहे दादा त्या शेळ्या काय पाय ना, पाय शेळ्या
हां, शेळ्या मस्त आहे त्या. हां
पा.
बरोबर,
हम्म
मायांवर वाटतंय ते थोडं लागल्या आहेत त्या.
गाब खाली नाही तर वापस.
हां, लागल्या वाटतंय मायांवर ना.
हा, तीन तीन महिन्याच्या पुढच्या आहे.
गावाने तर गावाने सांगू ना,
हो बरोबर
हा, काय मारणे काय कोणाच्या आरामाची पैसे थोडी.
आरामाचे नाही कोणाचे.
बरोबर. हे बघा मित्रांनो माप,
हा, कोणाच्या आरामाची. हा,
हे बघा मित्रांनो शेळ्या एवढ्या भुक्या आहेत बघा. आता निंबाचा पाला तोडलेला आहे, निंबाचा डाय करणं चालू तिकडे, तो भाऊ चढल्यावरती. हे बघा, त्याच्यानंतर इकडे बघा, ही बघा मित्रांनो याची पोझिशन बघा, एकदम वस्तू आहे बघा.
गाभण आहे जनाब जोगावर येईल.
ही बघा ही पाठ, ही पण पाठ बघा मित्रांनो, एक नंबर वस्तू आहे
बघा
बघा वस्तू. ही पण बघा,
मग कशी आहे बकरीला?
एक नंबर चमक आहे, चमक क्वालिटी आहे,
हा, कालटी तर कालटी आहे.
पा
कवडापणा सगळ्यात महत्वाचा, डब्बा वाहन नाही आहे.
हा, पहिल्या दाप्याच्या दुसऱ्या दाप्याच्या.
हे बघा मित्रांनो, हे बघा ही हुंडी, एक नंबर पोझिशन बकरी मित्रांनो, एक नंबर वस्तू, वस्तू एक नंबर.
पा गरीबाची म्हैस आहे.
हे पण बघा, इकडे बघा
हा, गाभण ही हिरोनी.
गाभण, हा हे हिरणी हो ना, हे बघा,
हा, हिरोनीच आहे पाट. हो, जगा पाट.
ठीक आहे, इकडे सोडा. तर मित्रांनो आता तुम्हाला गाबणी शेळ्या दाखवला, तर या दादांनी ज्या पाठी घेतलेल्या आहेत त्या पाठी देखील तुम्हाला बांधून दाखवतो की सहा हजारमध्ये कशी वस्तू दिली तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार. दादांनी कशी वस्तू घेतलेली त्या अगोदर तुम्हाला इकडे दाखवतो. बघा निंबाचा पाला किती आवडीने शेळ्या खाताय बघू शकता तुम्ही. खास करून आपल्याकडे ज्या गावठी शेळ्या असतात या फक्त उन्हाळ्यामध्ये निंबाचा चारा खात असते, कारण की निंबाचा पाला मित्रांनो उन्हाळ्यात यासाठी खाते की कारण की दुसरा पाला भेटत नसल्या कारणाने. पण ह्या शेळ्या अशा मित्रांनो, उन्हाळा हिवाळा पावसाळा काही असो तुम्हाला निंबाचा पाला खूप आवडीने खाणाऱ्या दिसतील. हे बघा, बघा मित्रांनो, एक बोकड देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर बोकड आहे हा बघा.
पंचवीस हजार दिला कोपरगाववाल्याला.
दिला का? हा ना, बरं बाहेर. मित्रांनो बोकड दाखवतो बरं, त्यांनी सांगितलं आता पंचवीस हजारला कोपरगाव चाललाय मित्रांनो बोकड.
दिला आहे, पैसे मारून दिले तिच्या.
बघा बोकड दिलेला आहे, पंचवीस हजारला दिलेला आहे कोपरगावला. ते दादा आलेले नाही का?
हा, रात्री जाईल तो, रात्री जाईल.
हम्म रात्री जाईल का?
हा
ठीक आहे, बघू द्या दाती, बघू द्या दाती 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 साधा ते बघू द्या.
सहा दहा ते बघा ना,
हे बघा मित्रांनो, थांबा थांबा थांबा, शेवटचा बारीक आहे बघा.
सहा सहा हा, सहा गेला भाऊ.
हा सहाजी बरोबर. आणि मित्रांनो आता हे फक्त थोडा गहू खाऊ घालायचं काय मी, एक कट्टाचा गहू खाल्ला तर विषयच नाही मित्रांनो, बोकडाची किंमत वाढेल.
हा वा
माफ केलेलं आहे त्यांनी, साधा ते अजून वाढेल तो.
बोल ना तू बाजूला.
हो
हे, तुझ्या राजा बांगवरला काय करते? पाटा का तुटरा
हो बापरे. तर मित्रांनो आता या बारा पाठी बांधलेल्या आहेत, या बारा पाठींचा सौदा झालेला आहे. आता हे दादा पाठी घेण्यासाठी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. दादा तुमचं गावाचं नाव सांगा एकदा.
चिंचोली.
चिंचोली, तालुका
जिल्हा
अमरावती जिल्हा, तहसील धामणगाव.
हां तहसील धामणगाव. बरं, आता या शेळी पालनासाठी तुम्ही घेऊन चालले का? बरं, तर मित्रांनो आता हे शेळी पालनासाठी पाठी घेऊन चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता पाठी, तुम्हाला एक एक पाठ संपूर्ण दाखवतो मी. हे बघा, याच्यात लहान मोठ्या संपूर्ण पाठी तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, याच्यात अशी पण आहे, अशी मोठी पण आहे. हे बघा,
तिला उठवून दिलं, तिला उठवून.
हे बघा अशी पण आहे. हे बघा, आता कशा घेतल्या भाऊ पाठी?
हे सहा हजार रुपये एक नग.
सहा हजाराने घेतल्या, एक नग सहा हजाराने. बरं, तर मित्र आणि आता किती केल्या मग? बारा का? बारा केल्या मित्रांनो, बारा मानल्या त्यांनी. अगोदर चौदाचा त्यांचा हे होता सौदा, पण थोडा पैशाची अडचण आल्या कारणाने दोन कॅन्सल केल्या त्यांनी, कारण की गाडी भाडं पण लांब आहे जाणं. हे बघा, ठीक आहे.
तिथे या द्याल परवडत नाही.
श्रावण भाऊ,
कापाचं जाऊ द्या, कापाला मला
खरं बरं का दादा,
आमचे शेती
पाचशे जास्ती भेटतील का दोनशे जास्ती जास्ती भेटतील.
काटकी इथून परत गेला म्हणतो, तिथून परत गेला म्हणतो काटकी तुमच्या सामने तो पोरा निघाला का नाही तो ना लाटच्या लाट
हा.
तो घ्यायला आलता, खाटकी
घेतो.
आम-
आलता.
हा लाटच्या लाट घेतो तो.
श्रावण दादा, आम्ही हे शेत शेतामध्येच पाळण्यासाठी गेलेले घेतलेले आहे.
हा
आम्ही कोणत्या कटाईसाठी घेतलेला माल नाही आहे.
आता आमची सुरुवात आहे.
आम्हाला हे पालन करून आणखी वाढवायचं आहे.
वाजून वाजून वाढवायचं आहे.
हम्म.
दोनशे रुपये काही पोटात देऊन नाही राहिला आणि वाढवायचे.
<laughs>
नाही, सुटले ते पाचशे लागू राहिले तुला, पाचशे तुला पाचशे लागू राहिले.
हिला घ्या, हिला घ्या.
माग वाढ.
बांधणी ते लोक
मित्रांनो बाकी कॅश ऑनलाईन व्यवहार आहे, कॅश व्यवहार कमी आहे, लांबून येतात म्हणून कॅश वगैरे कमी आणतात. सहा हजार दिले का आता कॅश?
तीन हजार
तीन हजार दिले का? बरं,
दोन
मोबाईलवर मारून राहिले.
हो.
हजार रुपये दिले, सत्तर हजार.